चालू ठेवतो. ए यार ये की ए एसीपी चल.
अरे बोल, अरे काटागिरी चांगली का बघ.
काय वाटतं तुम्हाला? <laughs> ब्रँड.
नाही नाही, नाव नाही, नाव नाही.
ठीक आहे, धन्यवाद. काय इच्छाच नाही राहिली बोलायची आता, इतकी भूक लागली, काय करणार? रेकॉर्ड काय करत आहे?
माझं नाव
माझं नाव डीजे.
करा बंद, काय विषय नाही. थांब ना, सोलकढी राहिली नाही बाई, थांब ना जरा. काय बोलणं म्हणजे काय असतं?
झालं स्टार्ट. चैतन्य नाव आहे माझं.
अरे हा ते ठीक आहे.
तू पुढचं बोललं, मी क्लिअर करतो. हा, बोल. भाई विसरला, हा मित्र आपला. नाव विसरलो. झाला किस्सा की मग माझ्या.
एक शेवटचं आपलं सबस्क्राईब दिसतंय नाही का? तर अशाप्रमाणे
थांब, एक मिनिट.
काय, तर अशा प्रकारे मिसळीचा आस्वाद नाही, अरे आपल्या सुरुवात घ्यायची नाही का?
झालं का मिसळीच्या पोहोचल्यावर? जागेवर, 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 रिवर्स, रिवर्स, रिवर्स.
जागेवर ये रे, जागेवर ये.
4 घंटे.
थ्री. तू ऍड ऑन नको काय करू, फिक्स कर.
हा बरं ठीक आहे.
1 2 3. नमस्कार मित्रांनो, आज नाही, नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे.
झाला का?
अशा प्रकारे सल्ले देणं चालू आहे इथं, पण ठीक आहे. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पिंपरी चिंचवड एरियामध्ये आलेलो आहोत, जो शेठ लोकांचा एरिया आहे तिथं आपण आज आलेलो आहोत. तर आज आपण जी सुप्रसिद्ध मिसळ आहे त्या एरियातली, जी newale misal म्हणून प्रसिद्ध आहे, तर त्याचा आस्वाद आपण आज घेणार आहोत. तर आता आपण नेवाळे मिसळच्या इथे आलेलो आहोत. तर आता आज जाऊन आपण मिसळीचा आस्वाद घेऊया, चला. तर इथे बघू शकताय गर्दी भरपूर आहे. तर त्यांनी सांगितले की अर्धा तास आपल्याला वेळ लागणार आहे.
तर अशा पद्धतीने आता बसायची वेळ आलेली आहे. पाव वगैरे त्यांनी दिलेले आहेत, पाण्याची बाटली दिलेली आहे, 7 मिसळची ऑर्डर, सोलकढीची ऑर्डर दिलेली आहे. आता बघूयात किती वेळ लागेल. जवळजवळ 1.5 तास ना, किती वेळ थांबलो आपण? हा, 1.5 तास थांबून शेवटी बसण्याची वेळ आलेली आहे मिसळसाठी. हा, आता ऑर्डर दिली, आता बघू किती वेळ लागतो. आता इथे हे बघू शकताय मेन्यू कार्ड आहे. misalpav जे आहे ते 100 रुपये. त्याच्या आधी वेळ बघा काय, सकाळी 8 ते दुपारी 2:30 पर्यंत, त्यानंतर संध्याकाळी 6 ते रात्री 9 पर्यंत आहे. त्यानंतर पार्सल घेतली काय इथे घेतली काय 100 रुपयेचे. त्यानंतर बटाटा भजी पण फेमस आहे, पण ती आता संपलेली, त्यामुळे आपण घेणार नाहीये.
सकाळी आपल्या मागच्या वेळेला आपण हे केली होती, मागवली होती.
हा, मागच्या वेळेस पण घेतली होती, पण तेव्हा आपण लवकर आलतो आणि विगडेला आलतो त्यामुळं. आणि एक स्पेशल लाईन लिहिलेली आहे, दोघात एक मिसळ खाल्ल्यास जसे प्रेम वाढते तसे 80 रुपये पण वाढते. ठीक आहे.
दाखवलं त्याने. पण अजून नाही पाहिजे.
तर एक कांदा लिंबू पण दिलेलं आहे. अजून नाही नाही, आमच्यामध्ये एक असा माणूस आहे ज्याला फक्त कांदा लिंबू लागतो, तो आज नाहीये उपस्थित इथे. जर का तुम्ही महाबळेश्वरचा ब्लॉग बघितला असेल तर त्यामध्ये जो तुम्हाला माणूस दिसतोय तोच तो माणूस आहे.
जशाच तसं.
म्हणजे कुठल्याही मिसळला गेला तरी त्याला पहिले कांदा लिंबू लागतो. आता एवढं सगळं मी बोलतोय पण रेकॉर्ड होतंय का?
मिसळ नंतर
होतंय. म्हणजे तुम्ही पण बोलला तर चालेल, तसं काही नाही. आता हे आम्ही चारही दिसतोय ना शाईले, चौघ दिसतोय ना?
माझं स्पायसी
नॉर्मल आहे ना का वाईट केलंय? वाईट नाहीये ना?
वाईट आहे, वाईट आहे.
वाईट आहे का? नॉर्मल आहे ना? हा. तर हे प्रद्युम्न गादेवार यांच्यासोबत साताऱ्याचा ब्लॉग केला होता, तो तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा.
नमस्कार.
यांनी खूप एंटरटेनमेंट केली सगळ्यांची. आज खूप तयार होऊन आलेले आहेत मिसळ खाण्यासाठी खास. हा, सगळ्या जर्मनीची टोपी बिपी बघू शकता, शर्ट बिर्ट, हा
गुड बीट काही जर्मनीचं नाही.
सगळं जर्मनीचं घालून आलेले आहेत.
थोडं इकडे अँगल सेट कर ना साहेबांकडे.
नाही थांब, राहू दे राहू दे. तर हे साई कुमार हे नवीन ऍड झालेले आहेत आता, म्हणजे हे कर्नाटकातले आहेत. तर आज पहिल्यांदा इथं आले आहेत मिसळ खायला. तर त्यांचा आपण रिव्ह्यू शेवटी बघू की त्यांना कशी वाटते मिसळ. कर्नाटकात मिसळ मिळते का नाही?
नाही नाही
नाही मिळत. तर आज पहिल्यांदा खाणार आहेत मिसळ. का पुण्यामध्ये खाल्ली आधी मिसळ?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच खाणार आहेत. त्यानंतर ऋषिकेश पुराणिक, या पुढे या थोडं.
हा, ह्यांचाच प्लॅन होता मिसळ खायचा,
आणि सर्वात पहिल्यांदा तयार सुद्धा त्यांनी झाले होते.
पण कॅन्सल पण त्यांनीच केलता. पण मग जरा थोडंसं बोलल्यानंतर ते सर्व आधी तयार पण झाले आज सकाळी येण्यासाठी, पण आम्हाला उशीर झाला. ठीक आहे, आता तिकडे फिरवा. हा, आता हे तिघं
हा आमचा चैतन्य तासकर, हा आमचा मार्केटिंग हेड आहे.
हा, मी आहे PCMC मधलाच आहे.
इथून पुढं अभिषेक देशपांडे ब्लॉगचा मार्केटिंग हेड आहे. ब्रँडिंग बिंडिंग आज करणार आहे.
ब्रँडिंग सगळं सगळं आपण करू, थंबनेल पासून सगळं.
कॉन्टॅक्ट करा चैतन्य तासकर. नंबर काय?
नंबर मी सांगतो, डिस्क्रिप्शन मध्ये नंबर आणि नाव येईल, याची काळजी नसावी. ओके, चला बॅक टू डीजे.
लपलेला कॅमेरामॅन मी आहे, माझं नाव शैलेश आहे. अरे एवढं जास्त डिस्क्रिप्शन नाही द्यायचंय आपल्याला. आणि आमच्यातला मित्र आहे किरण नाव याचं, भाऊ मोठ्या कंपनीत कामाला आहे. आपण पण ॲक्वायर करायचे आता ते पुढे जाऊन,
कंपनी अक्वायर करायची की त्याला अक्वायर करायचं?
त्याचा विचार करू आपण. सध्या बजेट कमी आहे, सबस्क्राईब करा, बजेट वाढतंय आमचं.
हे मुद्द्याचं बोललाय हा.
तिकडे मिसळ भरतायत ते आणि भरतच चाललेत ते.
आपण तो
त्या कोपऱ्यात बघा ते ना काका कधीच भरतायतच भरतायत. त्यांना फक्त द्यायचेत 8 मिसळ आम्हाला. आम्ही मिनिमम झालं किती 1 वाजून 15 मिनिटांनी बसतोय इथं, अजून 15 मिनिटं झालेत, काय आलेलं तर नाहीये.
पण नाही सातच
आणि ही सगळी गँग आमची पूर्ण पडलेले आहेत सगळ्यांचे.
भुका लागल्यात आता. दीड नाही, आता 2 तासावरती व्हायला आले, 15 मिनिटं राहिले शेवटचे.
सगळे येणार. बस झालं का? लय फुटेज घेतला का?
बोलला.
Big boss.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत, व्हिडिओ चालू आहे ना? व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि एक नेहमीची आपुलकीची विनंती आहे, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
सबस्क्राईब करा,
1.5 तास वेटिंग केलेले त्याची, हा, तर तुम्ही व्हिडिओ नक्की लाईक करा, शेवटपर्यंत नक्की बघा.
त्याचं वरती ठेवू द्या.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आता जर बघूयात आपण कसं काय होतंय ते. बॅटरी आहे ना?
हे महत्वाचं.
हा, राहू दे चालू तसं, ते खाऊ देत ना, राहू दे, काय काहीतरी वेगळं पॅटर्न.
आमचा वर्ल्ड रेकॉर्ड आहे.
काय?
मी आणि आमच्यामध्ये अजून एक वेणू म्हणून मित्र आहे, आम्ही तिघे एकत्र कधीच एका वेळेस लेक्चरला नाही बसलो, एका वर्गात असून पण. लेक्चर ते दोघं बसायचे, आम्ही दोघं बसायचो किंवा आम्ही दोघं बसायचो.
पहिल्या वर्षी 2 लेक्चर,
रेकॉर्ड आहे हा.
बीकॉमचं
बीकॉमच्या पहिल्या वर्षी एकच लेक्चर, एक पहिलं दोन लेक्चर, त्याच्यानंतर आम्ही कधीच लेक्चरला बसलो नाही, कधीच नाही.
तुम्ही एकत्र बसायचं, आम्ही बसलोच नाही.
आम्ही फक्त एकत्र बसायचो पण लेक्चरला बसलोच नाही कधी.
हा तेच ना मग.
एका वर्गात
या भाई चला लवकर,
येऊ द्या लवकर, येऊ द्या.
खूप भूक लागलेली आहे या ठिकाणी.
झोमॅटो केलं तर
<laughs> टोमॅटो
झोमॅटो लवकर आला.
ए बाबा,
प्रमोशन नाही करायचं आपल्याला.
अजून उशिरा देतो, थांब जरा.
इथं डायरेक्ट चार दिले म्हणून.
तर इथं मिसळ सोबत तुम्हाला 3 ऑप्शन आहेत. एक ताक आहे, एक सोलकढी आहे आणि एक मँगो लस्सी आहे. तर आता आम्ही सोलकढी आणि ताक मागवलेले आहे. तर आता वाट बघतोय कधी येते ते. तर अशा प्रकारे मिसळ फायनली आलेली आहे. तर ह्यांचं मेन जो ह्यांचा मिक्सर आहे तर त्यामध्ये घाटी शेव, म्हणजे इथं बघू शकताय तुम्ही, मध्ये घाटी शेव, त्यानंतर बारीक शेव, तर ह्यांचं मिक्सर असतं आणि बेस जो आहे तो पोह्याचा आहे. त्यानंतर लाल कलरची तर्री आहे, तर त्यामुळं तर्री जो आहे तो मेन विषय आहे इथे. या तर्रीमुळे ती चव येते राडा. आता बघूयात, चालू करूयात कसं काय आहे ते.
2 तास वाट बघितल्यानंतर पहिला घास तोंडात चाललाय.
<laughs> बरोबर आहे, 2 तासांनी हे
2 तासाला खूप झालं का बघ.
नक्कीच झाले. देण्याची जी पद्धत आहे ती अर्धी अर्धी आहे. जी डिश आहे त्यामध्ये अर्ध्या त्यात फरसाण, तो त्यांचा मिक्सर आहे, पोहे फरसाण ते आहे, कांदा आणि कोथिंबीर वगैरे, आणि एका साईडला तर्री जातात. ते नंतर आपण मिक्स करून खायचं, अशी पद्धत आहे. तर आता चालू करूया.
पैसे पण
एकदम म्हणजे दिसायला एकदम लाल लाल दिसते पण तिखट नाहीये.
दादा
सोलकढी 2 आणि पाच टाका.
मसाला ए ताप नाहीये, ताप नाहीये
सोलकढी पाहिजे आपल्याला.
सोनकडी
ऋषा,
सोलकढी झाली, 4
सोनकडी करा माझी
ऋषा ताक नाहीये.
सोलकढी झाली.
माझी सोनकडी.
लस्सी, दोन लस्सी, पाच
पाच सोलकढी आणि दोन.
थोडंसं द्या.
तिखट आहे, तिखट आहे.
रंग लाल आहे पण तिखट नाहीये, तरी पण घाम येतोच आहे.
काश्मीरी मिरचीची कमाल आहे. त्यासाठी माऊली मिरची, माऊली मसाल्याकडे तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
इथं कोणाची आहे लस्सी? दादा तर्री.
नॉर्मल.
ॲक्च्युली इतक्या वेळ थांबावं लागलो होतं, म्हणजे व्हिडिओ करायचा मूडच निघून गेला होता, पण म्हणला तर एवढ्या लांब आलोय खास करायसाठी तर करूयात. हा
डे 2 चा रिव्ह्यू नाही का?
काय नाही का?
डे 2 चा रिव्ह्यू.
डे 2चा रिव्ह्यू नाही कळलं सर.
डे 2 कुठला? मुंबईला येऊ का?
तुझा रिव्ह्यू होते फक्त, सगळ्यांचा सेमच असणार आहे.
या ठिकाणी सोलकढी आलेली आहे, चव चांगली आहे सोलकढीची, आंबट गोड लागते. 1.5 तास थांबून जो मूड गेला होता तो मिसळ आणि सोलकढीने परत आलेला आहे, त्यामुळे आता थांबण्याचं चीज झालेलं आहे थोडक्यात. राहू दे ना, तुला काय प्रॉब्लेम आहे? प्रॉब्लेम काय तुझा?
कॉन्शियसनेस
चांगली आहे का लस्सी?
मस्त.
तिखट नाहीये मिसळ, पण
जे झणझणीत पण आहे ना,
हा काहीतरी आहे <laughs> ज्याने
काहीतरी आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
घाम येतोय. हा
आता शेअरिंग करायला ते मला सगळं कॉलेज.
हो, झालीच की.
चला तर अशा पद्धतीने 1.5 तास आपण थांबलो मिसळसाठी. पण मिसळ खाल्ल्यानंतर जो काही त्रास झाला 1.5 तास थांबून, तो एकदम कुठे गेला ते पण कळलं नाही. अशा प्रकारची प्रतिक्रिया आहे. जे जे माझ्यासोबत होते मिसळ खायला त्यांच्या सगळ्यांची सेम प्रतिक्रिया आहे. आता एक एक करून त्यांची पण आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. पण त्याआधी जर का तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमची प्रतिक्रिया जी आहे ती कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि आता आमच्यासोबत जे जे होते मिसळ खाण्यासाठी तर त्यांची प्रत्येकाची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. तर आधी <laughs> अरे ऋषिकेश पुराणिक, आपली प्रतिक्रिया द्या.
मिसळ चांगली होती. तिखट, तो रंग बघून असं वाटत होतं भरपूर तिखट आहे, पण तिखट नाही आहे ते ॲक्च्युलीमध्ये. आणि असा त्रास असा होत नाही खाल्ल्यावर.
अरे ते सकाळी कळेलच त्रास होते की नाही, पण ठीक आहे.
पण चांगली होती, टेस्टला चांगली मिसळ आहे, आवर्जून ट्राय करण्यासारखी.
<laughs>
धन्यवाद.
या तर हे आपले कर्नाटकचे मित्र आहेत, कर्नाटकला असतात, तर आता पुण्यामध्ये आलेले आहेत.
हाय हाय रोहन.
तर पहिल्यांदा मिसळ ट्राय केलेली आहे, तर कशी वाटली मिसळ?
टेस्ट तर चांगला होता, थोडं तिखट जास्त वाटत होतं. बरं आहे आता.
तिखट जास्ती वाटत होतं, पण होतं का तिखट?
नाही, एवढं नाही आहे.
अच्छा ठीक आहे, चालेल. आणि मँगो लस्सी?
मँगो लस्सी पण चांगलं होतं, टेस्ट पण होतं.
चालेल, धन्यवाद तुमचा रिव्ह्यू दिल्याबद्दल.
It's okay.
हे आमचे प्रद्युम्न गादेवार, the masala king, यांचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, <laughs> सातारा ब्लॉग यांच्यासोबत केला होता आपण.
नमस्कार.
तर त्यातले हे प्रमुख व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत एक मिसळ खाण्यासाठी आले होते. तर कशी वाटली मिसळ?
झणझणीत होती मस्त एकदम, असं तिखट नव्हती. जे झटका असतो ना मसाल्यामधला, तो एकदम खूप चांगला होता आणि मी पहिल्यांदा खाल्ली त्यामुळे एकदम मस्त होती.
मग काय वाटतं तुम्हाला?
काटागीर चांगली का बघ.
<laughs> ब्रँड.
ब्रँडचं नाव नका घेऊ, ब्रँडचं नाव नका घेऊ.
नाही नाही, नाव नाही, नाव नाही.
ठीक आहे, धन्यवाद.
चांगली होती.
या वर खाली. <laughs> तर हे आमचे मित्र डीजे आहेत, त्यांचं जे पेज आहे इंस्टाग्रामचं त्याचं नाव आहे प्लस मायनस, पण आम्ही वर खाली म्हणतो. ते आता चालायचंच मित्रांमध्ये. <laughs> मिसळ कशी वाटली तुम्हाला?
मिसळ नक्की छान आहे, सुंदर आहे आणि जो म्हणतात ना पुणेरी मिसळचा माज, तो नक्की हा आहे. कधी पण या, खावा, नेहमी तुम्हाला गर्दीच मिळेल, पण टेस्ट वरती आहे. तुम्ही कितीही पाव खाल्ले तरी असं वाटत नाही की ती मिसळ खाल्ली आहे पोटभर, मन भरत नाही. नक्की ट्राय केली पाहिजे.
हे मुंबईला असतात शिक्षणानिमित्त, हे आज आले होते म्हणून हा प्लॅन झालेला आहे मिसळचा. म्हणजे काय आता जाऊ दे नंतर.
हा, कट कट गाडी.
<laughs> तर हे आपले आधुनिक मित्र चैतन्य, तर यांचा पण आता रिव्ह्यू आपण घेऊयात. कसा वाटला मिसळ खाऊन?
तर मी पहिल्यांदा ट्राय केली, उत्तम होती. आम्ही 1.5 तास थांबलो. एका पॉईंटला असं वाटलं होतं दोघांना की आता वैतागून निघून जावं, पण चव खरंच उत्तम आहे. त्याच्याबरोबर तो जो गोड तिखट आंबटपणा आहे, तो पुणेरीपणा आहे, तो त्याच्यामध्ये तसाच आहे. सो उत्तम होती मिसळ, आवडली मलाही.
चालेल, धन्यवाद.
तर अशा प्रकारे रिव्ह्यू वगैरे घेऊन झालेले आहेत. पण तुम्ही जर का व्हिडिओ आत्तापर्यंत बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे खूप आभार. व्हिडिओला लाईक करा, तुमची प्रतिक्रिया जी आहे ती कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.